मित्रांनो नमस्कार, मी Sanjay Paradkar. आज मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे आणि गप्पांचा विषय आहे अमेरिकेत राहायचं का नाही आणि त्याचे फायदे तोटे काय आहेत. आता हा प्रश्न, हा विषय सध्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. कित्येकांची मुलं अमेरिकेत आहेत, काही पाच दहा वर्ष आहेत, काही आत्ताच गेली आहेत, काही अगदी सिटीजनसुद्धा झालेली आहेत. तर हा एक असा विचार आणि माहितीवजा व्हिडिओ तुमच्यापुढे मी घेऊन येत आहे. ती माहिती ऐकण्याआधी तुम्ही माझा चॅनेल संजय पराडकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असे निरनिराळे माहितीचे विचारांचे व्हिडिओ ऐकायला आणि बघायला मिळतील. चला तर, अमेरिकेत राहायचं का नाही आणि त्याचे फायदे तोटे काय आहेत. आता हे मी माझे एक मित्र होते, त्यांनी अमेरिकेत का राहू नये याबद्दल विचार मांडले ते आणि मी त्यांच्या विचारा विचारांना रॅशनल उत्तरं देण्याचा हा प्रयत्न आहे. ते म्हणतात पब्लिक ट्रान्सपोर्ट न्यूयॉर्क वगैरे सारख्या मोठ्या शहरात वगळता इतर ठिकाणी अजिबात नाही. स्वतःची गाडी नसली तर माणूस जगूच शकत नाही. माझा असा विचार आहे, जर आपली मुलं तिथे सेटल झालेली आहेत आणि त्यांच्याकडे त्यांच्या गाड्या असतातच, मग मेन सिटीमध्ये पब्लिक ट्रान्सपोर्ट असतं, त्याची माहिती फक्त करून घ्यावी लागते. शेवटी आपण एका परप्रांतात गेलेलो असतो तेव्हा तुमच्या घरच्या सुविधा तुम्हाला मिळतील असे नाही. त्यामुळे अमेरिका यामध्ये वेगळी कुठे आहे? एक विचार म्हणून मत असू शकतं, पण तुम्हीच तर तुमच्या मुलांना अमेरिकेचं ड्रीम दाखवता तेव्हा हा विचार करू शकला असतात. आता त्याला वाईट म्हणण्यात, ओरडण्यात काय साधतं? माझा मित्र दुसऱ्या पॉईंटला असं म्हणतो की अमेरिकेत कागदावर भरपूर पगार आहे, पण तेहतीस टक्के टॅक्स, पंधरा टक्के घरभाडे, कारचा ई एम आय पाच टक्के, स्वतःचा विमा दहा टक्के आणि महागाई प्रचंड डॉलरच्या पैशात. विचार केला तर अंगावर काटा येतो. परवा मी कटिंग केली तर त्याचे चाळीस डॉलर द्यायला लागले, म्हणजे जवळजवळ तीन हजार दोनशे रुपये.
या बाबतीत मी असं म्हणतो, एक तर डॉलरबरोबर रुपयाची तुलना करणं संयुक्तिक नाही. मी तर असं का म्हणतो की जगाची इकॉनॉमी सगळीकडे सारखीच आहे. उदाहरणार्थ, जेव्हा तुमचा पगार पंचवीस हजार होता तेव्हा तुम्ही केस कापायला चाळीस रुपये द्यायचात ना? मग पंचवीस हजार रुपये डॉलर असो किंवा पंचवीस हजार हा रुपया असो, कन्व्हर्शन हे तुलना होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, आज जर मुंबईत पगार एक लाख रुपये असेल तर वीस ते तीस हजार रुपये भाडं तुम्हाला द्यावं लागतं, म्हणजेच पगाराच्या वीस ते तीस टक्के. मग पंधरा टक्के कुठे राहिले? आज वीस ते तीस टक्के टॅक्स भरून अमेरिकेतील सुविधा लक्षणीय आहेत. याच्याशी तुलना केली तर भारतात ही टॅक्स ब्रॅकेट पंधरा ते तीस टक्केपर्यंत आहेच ना. भारतीय इन्शुरन्ससुद्धा आज तीस हजाराच्या पुढे जातात. भारताच्या तुलनेत महागाई कमी आहे अमे आणि अमेरिकेत किमती स्टेबल आहेत. आज ज्यांचा पगार पंचवीस हजार आहे त्यांचं ग्रोसरी हजारमध्ये होतं डॉलर म्हणून, आणि भारतात दहा हजार रुपये लागतात. डॉलर रुपया रोजच्या जीवनात तुलना करणं हा एक निव्वळ मूर्खपणा आहे. तिसरा पॉईंट, माझा मित्र म्हणतो, इथे अमेरिकेत सर्व कामे स्वतःची स्वतःला करावी लागतात. घरी पेपरवाला आणि दूधवाला येत नाही, कामवाली वगैरे चोचले परवडत नाहीत आणि आठवड्याला पाच दिवस किमान तेरा ते चौदा तास जाण्या येण्याचा कार ड्राईव्ह धरून मरमर मरायचे आणि शनिवार रविवार घर सफाई, grocery, laundry, gardening, lawn cutting वगैरे करण्यात वेळ घालवायचा. याला माझं असं उत्तर आहे की स्वतःची कामं जर कोणी स्वतः करत असेल तर कोणाला हरकत का असावी? इथे राहणारी मुलं त्यांचं करिअर सांभाळून जर घरचंही आपलं आपण बघत असतील तर ती आपल्यापेक्षा सरस नाहीत का? मी सध्या सॅन फ्रान्सिस्को येथे राहतो आणि आपली मुले फार उच्च दर्जाचं क्वालिटी लाईफ जगताना दिसत आहेत. ते त्यांच्या पंचवीशीत अमेरिकेला जातात, त्यामुळे त्यांना ॲडजस्ट होणं कठीण जात नाही. मी तर इथे कोणी आठ तासापेक्षा जास्त काम करत असलेलं पाहिलं नाही आणि ट्रान्सपोर्ट ट्रॅफिक इथे भारतापेक्षा खूपच चांगले आहे हे सांगायला नको. शनिवार रविवार दोन दिवस अर्थात घरची कामं असतात, तरी मुले आउटिंगला जातात, म्हणजे एन्जॉय करतात. तर आपला आक्षेप का असावा? इथे quality life with career, family आणि एन्जॉयमेंट याचा संगम आहे. मुलाकडे मोठं घर आहे, गाडी आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि त्याचं मित्रमंडळ, सोशल लाईफ आपल्यापेक्षा शिस्तीत आणि एकमेकांना जपून राहणारं असं आहे. चौथा मुद्दा, तो मित्र असा म्हणतो की माझ्या माझ्या डल्लासच्या घरात परवाच ॲलन येथे मॉलमध्ये एका माथेफिरूने गन फायरिंग केलं आणि आठ माणसं मरण पावली. त्याच्या आधी दोनच दिवस आम्ही त्या मॉलमध्ये पाच तास होतो. मग सहजच गुल गुगल सर्च केला तर एकवीसमध्ये इनडिस्क्रिमिनेट गन फायरिंगमध्ये अमेरिकेत चार लाख ऐंशी हजार निरपराध माणसे आणि मुले मरण पावली आहेत आणि अठ्ठावीस हजार गन फायरिंगने सुसाईड झाले आहेत. तर मी त्याला असं म्हणतो की काही स्टेट्स अशी आहेत की तिथे गुन्हेगारी आहे, पण तशी स्थिती भारतात देखील आहे. आपल्याकडे खून आणि चोऱ्या होतातच, पण अमेरिकेत एक जरी घटना अशी घडली तर त्याचा बोभाटा होतो. भारतात हे प्रकार पॉलिटिकल प्रेशर आणून मीडिया दाबून टाकते. दुसरं असं की इथे व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यामुळे अशा गोष्टींच्या संवेदना तीव्र आहेत म्हणून आपल्याला तसं वाटतं. भारतातलं स्टॅटिस्टिक्स हे फार काही आशादायक नाही. पाचवा मुद्दा तो मांडतो, इथे होमलेस आणि बेगर्सची समस्या पण मोठी आहे. तसेच भर रस्त्यात गन दाखवून लुटतात. जवळ आहे ते चुपचाप देऊन जीवाची सुटका करून घेण्याव्यतिरिक्त पर्याय नसतो. तुमच्याकडे काही नसले तर चक्क मर्डरही करतात. मागील वर्षी मर्डर सव्वीस हजार सातशे. सगळीकडे कार्डाने पेमेंट करत असतानाही केवळ असे कोणी पकडलेच तर त्याला देण्यासाठी येथील लोक शंभर दोनशे डॉलर खिशात ठेवतात. मी म्हणतो अमेरिकेत होमलेस आहेत तसे भारतातही भिकारी आहेत, त्यामुळे हे कारण अमेरिकेत न येण्याचे नसावे. भारतातही गावांमध्ये खून चोऱ्या होतातच ना. जसं भारतात हरियाणा आहे तसं अमेरिकेत टेक्सास आहे. पुढचा मुद्दा मित्र म्हणतो, येथे ड्रग्ज फ्री आहेत म्हणजे बंदी नाही. सगळीकडे वीडचा वापर होतो. तरुण पिढी वाया गेली आहे. अर्थात आपल्याकडे हे लोण हळूहळू पसरू लागले आहे. मी यावर विचार केला तर असं म्हणतो, अमेरिकेत म्हणे ड्रग संस्कृती आहे, भारतातही दारू संस्कृती आहेच ना. ड्रग्जवर अमेरिकेत बंदी नाही तशी भारतातही दारूबंदी फारशी नाही आणि असली तर ती नावालाच आहे. दारूबरोबर आता ड्रग्ज पण भारतात आले आहेत. मग अमेरिकाच का? या पुढचा मुद्दा माझा मित्र म्हणतो, आयुष्यभर ब्रेड, सँडविच, पास्ता, पिझ्झा खाऊन राहू शकाल तर येथे आरामात राहू शकता. आपल्यासारखी खाद्यसंस्कृती आणि विविध पदार्थांची रेलचेल इथे नाही. इंडियन रेस्टॉरंट आहेत पण ती महाग आहेत. तेथे टीप कल्चर भयानक आहे. तुम्हाला बिल घेऊन आला की विचारणा होते, टीप पंधरा टक्के, वीस टक्के का तीस टक्के, ऑप्शन सिलेक्ट करा. अर्थात स्किप ऑप्शन असतो पण तसे कोणी करत नाही.
त्यावरून अनेकदा मारामाऱ्याही होतात. तर यावर मी असं म्हणतो, कुठल्याही परदेशात जायचं म्हणजे आपल्या खाण्याच्या सवयी थोड्याफार बदललेल्या असणारच. तरीसुद्धा हल्ली अमेरिकेत भारतीय अन्नधान्य हॉटेल्स वाढू लागली आहेत आणि अमेरिका सोडून इतर कुठल्याही परदेशात गेलं तरी हीच स्थिती आहे ना. टीप द्यायची की नाही हे तुमच्या हातात आहे, कंपल्सरी नाही ना. आणि काही अमेरिकेच्या रिवाजाप्रमाणे आपण वागलो तर काय बिघडतं? सर्व्हिस इंडस्ट्रीमधील लोकांना काही दिले तर काय बिघडतं? हल्ली भारतातही टीप देताच ना, मग अमेरिकाच का? पुढचा मुद्दा तो म्हणतो, मी राहतो तिथे सहाशे पन्नास फ्लॅटची सोसायटी आहे, एकूण वीस बिल्डिंग्ज आहेत, पण माणसेच दिसत नाहीत. तुम्हाला बोलायला कोणी मिळत नाही. सुंदर गार्डन्स आहेत, छान मेंटेन केलेली आहेत, पण तिथे माणसे नाहीत. मी म्हणतो, भारतातील लोकसंख्या जास्त आणि आकारमान कमी, त्यामुळे पर स्क्वेअर फीट माणसं भारतात जास्ती आहेत. अमेरिका आपल्या पाचपट मोठी आणि लोकसंख्या तीस कोटी, तर भारताची लोकसंख्या एकशे पन्नास कोटी. हा फरक माणसांचा असणारच. तरीसुद्धा हल्ली भारतीयांचे कम्युनिटीमध्ये ग्रुप आहेत आणि हेल्दी सोशलायझिंग पण आहे. ओल्ड जनरेशन ॲडजस्ट होत नाही, म्हणून तरुणांनी अमेरिकेत करिअरसाठी जाऊ नये का? ती ॲडजस्ट होऊन त्यांच्यात मिसळू शकतात. रस्त्याला माणूस दिसणे ही ओल्ड एजची गरज वाटते. मी तर म्हणतो की जेवढे भारतात सण साजरे होत नाहीत तेवढे अमेरिकेत शिस्तबद्ध साजरे होतात आणि थोडाफार फरक हा दुसऱ्या देशात असणारच. मग अमेरिका का? माझा मित्र रेसिझमशिवाय रेसिझमसाठी म्हणतो, अमेरिका कोणी ॲक्सेप्ट करत नाही, भयंकर रेसिझम आहे, ते अगदी आपल्याला नजरेत दिसू शकते. गरीब श्रीमंत दरी, ब्लॅक व्हाईट दरी आपल्यापेक्षाही येथे मोठी आहे. फरक एवढाच आहे की त्यांनी त्यांचे सगळं झाकून ठेवलं आहे आणि आपण मुद्दाम उघडे करून स्वतःलाच नावं ठेवून घेण्यात धन्यता मानतो. मी म्हणतो, अमेरिकेत रेसिझम आहे, हो असणारच. तुम्ही कुठल्याही देशात जा, तो तुम्हाला जाणवणारच. आपण नाही का आपल्या देशात पाकिस्तानी, बांगला, चीनी असा भेद करतो? आपण जसे त्यांच्यापासून चार हात लांब राहतो तसे अमेरिकनही राहतात. पण ग्रोथ प्रॉस्पेक्ट्स जेवढे अमेरिकेत आहेत तेवढे भारतात मिळत नाहीत, म्हणून तर हुशार मुलं अमेरिकेत येतात. भारतातही स्टेट वाईज भेदभाव आहेच ना, जातीबद्दल भेदभाव आहे ना. मग हे तर अमेरिका आणि भारत दोन देश आहेत, मग अमेरिका का नको? शिवाय पुढचा मुद्दा, मित्र म्हणतो इथे सेटल झाल्यावर अघोषित धर्मांतर अटळ आहे, स्वतःचे अथवा पुढच्या पिढीचे. कित्येक हिंदुस्थानी ओ जीसस असं लिबरली अननोईंगली वापरतात. मी म्हणतो धर्मांतर हे अटळ आहे असे काही म्हणतात, हे म्हणणे मला बरोबर वाटत नाही. तुम्ही हिंदू म्हणून अमेरिकेत राहू शकता, अगदी सिटिझनशिप असली तरी तुम्हाला कोणीही हिंदू राहण्यापासून दूर करत नाही प आणि तुम्ही आपला धर्म जपू शकता. हे प्रत्येकाच्या इच्छाशक्तीवर अवलंबून आहे. आज तीस कोटी भार अमेरिकन माणसांबरोबर तीन कोटी भारतीय राहतात ना. तर असो, याचा सारांश असो, कुठल्याही गोष्टीचं रॅशनल थिंकिंग केलं पाहिजे, ना की आपल्या सोयीनुसार. हो, संस्कृती, रीतिरिवाज, धर्म, चालीरीती वेगळ्या आहेत आणि त्या असणारच, पण तुम्हीच त्या स्वीकारल्या आहेत, त्यांनी बोलावलेलं नाही. मग त्या पॉझिटिव्हली ॲक्सेप्ट करा आणि त्यांच्यात मिसळून जा. हे तुम्हाला तुमचा धर्म जपून करता येणं अमेरिकेत सहज शक्य आहे. अमेरिका का नको हे एका मित्राचे विचार आणि अमेरिकेत आल्यावर ती कशी योग्य असू शकते यावर माझे विचार. तसा हा व्हिडिओ अमेरिकेत राहायचं का नाही या विषयावर मी तुम्हाला दोन्ही बाजूंचे मुद्दे मांडले. आता मी इथेच थांबतो. या व्हिडिओवर अभिप्राय कळवायचे असतील तर माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर nine eight two zero five six zero three two सेवनवर अवश्य कळवावेत. मी त्यांना लगेच उत्तर देईन. कळावे. धन्यवाद. Sanjay Paradkar.